नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भावाला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव विंचूर अवकाली एक हजार चारशे चाळीस क्विंटल, किमान दर तीन हजार रुपये, कमाल दर चार हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे सत्तर रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर अवकाली दोनशे सव्वीस क्विंटल, किमान दर तीन हजार सहाशे नव्वद रुपये, कमाल दर चार हजार तीनशे पन्ना पन्नास रुपये, सर्वसाधारण दर चार हजार वीस रुपये. पुढील बाजार समिती माजलगाव जिल्हा बीड अवकाली तीन हजार आठशे पासष्ट क्विंटल, किमान दर तीन हजार तीनशे रुपये, कमाल दर चार हजार दोनशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर चार हजार रुपये. पुढील बाजार समिती राहुरी वांबोरी अवकाली आहे नऊ क्विंटल, किमान दर तीन हजार पाचशे रुपये, कमाल दर चार हजार एकशे एकावन्न रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे पंचवीस रुपये. पुढील बाजार समिती पुसद अवकाली एक हजार एकशे पंच्याऐंशी क्विंटल, किमान दर तीन हजार सातशे पंच्याऐंशी रुपये, कमाल दर चार हजार दोनशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण.